नमस्कार मंडळी, Pihu's Mumma या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करूयात navratri स्पेशल रेसिपी, ज्यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, पोटॅशियम, लोह चांगल्या प्रमाणात असते, ते म्हणजे राजगिरा शिरा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी कढईमध्ये आपल्याला पाव कप तूप टाकून घ्यायचं. आता माझा पाव कप साठ एम एल चा आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये एक कप राजगिऱ्याचं पीठ टाकून घ्यायचं. एक कप हा माझा अडीचशे एम एल चा आहे. राजगिऱ्याचं पीठ आपल्याला तुपामध्ये मध्यम आचेवरती छान परतून घ्यायचं. आता राजगिऱ्यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम सोबतच vitamin B six, magnesium, phosphorus आणि झिंक हे देखील मुबलक प्रमाणात असते. राजगिऱ्याचं पीठ योग्य प्रमाणात भाजल्या गेलं हे याच्यावरून लक्षात घ्यायचं, जेव्हा पिठाला कडेने तूप सुटल्या जातं. आता तूप सुटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं दूध टाकून घ्यायचं. दूध हे नेहमी गरम दूध टाकायचं आणि ढवळून घेऊन त्याच्यामध्ये जर काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. आता जे बाकीचं दूध होतं ते पण मी टाकून घेतलं. एका कप राजगिऱ्याच्या पिठासाठी दोन कप दूध हे योग्य प्रमाण आहे. दूध टाकून झाकण ठेवून शिऱ्याला छान वाफ काढून घ्यायची. तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून मी वाफवून घेतलं. आता झाकण काढून त्यामध्ये साखर टाकून घ्यायची. एक कप जर राजगिऱ्याचं पीठ असेल तर त्यासाठी एक कप साखर टाकून घ्यायची. साखर आणि शिरा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा. आता त्यामध्येच आपल्याला काही ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे. इथे मी काजू, बदाम आणि बेदाणे टाकून घेतले, ते पण एकत्र करून घ्यायचे. आता साखर टाकल्यामुळे शिऱ्याला ओलसरपणा आलाय. झाकण ठेवून शिऱ्याचा ओलसरपणा जाईपर्यंत वाफ काढून घ्यायची. आता navratri म्हटलं की बऱ्याच जणांना नऊ दिवसाचे उपवास असतात, त्यामध्ये राजगिरा भरपूर एनर्जी देते. त्यासोबत हाडांसाठी, सांधेदुखीपासून आराम, हृदयाच्या आरोग्यासाठी पण राजगिरा खूप फायदेशीर आहे. आता झाकण काढून आपण बघूयात, शिऱ्याला कडेने व्यवस्थित असं तूप सुटले, म्हणजे एकदम परफेक्ट असा आपला राजगिऱ्याचा शिरा बनवून तयार आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Pihu's Mummala नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.